देशाची आर्थिक आणि राज्याची राजधानी मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. मुंबईत 6 मतदारसंघ जरी असले तरी संपूर्ण मुंबईची ओळख दाखवणारा मतदारसंघ अशी या दक्षिण मुंबई मतदारसंघाची ओळख आहे. कारण या मतदारसंघात जगप्रसिद्ध Gateway of India, Taj hotel, महाराष्ट्राचं मुख्यालय म्हणजेच मंत्रालय, रिझर्व्ह बँक, मुंबई विद्यापीठ, उच्च न्यायालय, चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सारखी मोठी रेल्वे स्टेशनही इथंच आहेत. तसंच आशिया खंडातील सर्वात श्रीमंत मनपाचं मुख्यालय म्हणजेच मुंबईची महानगरपालिका याच मतदारसंघात आहे. यासह उच्चभ्रूंचा मलबार हिल म्हणजेच सर्व प्रशासक, शासक, राजकीय नेते, उद्योजक, व्यापारी, धनाढ्यांची वसतिस्थानं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या, बँकांची मुख्यालय, महत्त्वाच्या शाखा, अनेक ऐतिहासिक इमारती या भागात आहेत. इथं मुंबईचे आद्य निवासी कोळ्यांची घरही आहेत आणि नौदलाचं केंद्र तसंच बंदरही आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघात ऐतिहासिक एलिफंटा येथील लेण्या पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक इथे येतात. या लोकसभा मतदारसंघात 400 वर्ष जुनं प्राचीन मुंबादेवीचं मंदिरही आहे, ज्याच्या नावावरून शहराचं नाव मुंबई पडलं. आता याच मुंबादेवीच्या आशीर्वादाने दक्षिण मुंबईत येत्या 20 तारखेला लोकसभेचा उत्सव रंगणार आहे. तर या लोकसभेला ठाकरे गटाकडून अरविंद सावंत मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटानं भायखळच्या आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली आहे. हे दोघंही मुंबईतील प्रतिष्ठित नेते आहेत. म्हणूनच दक्षिण मुंबईच्या मैदानात दिग्गजांमध्ये कशी चुरस रंगणार हेच आपण आज बघूयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मुंबईच्या मूळ बेटांपैकी कुलाबा, लिटिल कुलाबा, बॉम्बे, माझगाव, वरळी या बेटांवर पसरलेल्या या मतदारसंघाचा इतिहासही या मतदारसंघासारखाच रंजक आहे. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातही निवडणुका झाल्या. 1952 साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे सका पाटील या मतदारसंघाचे पहिले खासदार झाले. त्यानंतर 1957, 1962 सालीही मतदारांनी त्यांना संधी दिली. नंतर मात्र 1967 साली संयुक्त सोशलिस्ट पार्टीचे जॉर्ज फर्नांडिस, त्यानंतर 1971 साली कैलास नारायण शिवनारायण हे काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाले. पुढे 1977 साली आणीबाणीनंतर आलेल्या जनता पार्टीच्या युगात जनता पार्टीचे रतनसिंह राजदा विजयी झाले. त्यानंतर मात्र दक्षिण मुंबईत मुरली देवरा यांचं युग सुरू झालं. त्यांनी या मतदारसंघावर कित्येक वर्ष आपले एकहाती वर्चस्व प्रस्थापित ठेवलं.
त्यांनी 1984, 1989, 1991 अशा सलग 3 लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. यानंतर मात्र 1996च्या निवडणुकीत भाजपाच्या जयवंतीबेन मेहता यांनी मुरली देवरांच्या या किल्ल्याला सुरुंग लावला आणि त्यांनी इथून विजय मिळवला. नंतर 2च वर्षांनी झालेल्या निवडणुकीत म्हणजे 1998 साली पुन्हा मुरली देवरा विजयी झाले. तर 1999च्या निवडणुकीत जयवंतीबेन मेहता पुन्हा एकदा लोकसभेत गेल्या. नंतर मुरली देवरा यांचे पुत्र मिलिंद देवरा यांनी काँग्रेसच्या तिकिटावर 2004 आणि 2009 या 2 लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. त्यानंतर 2014 आणि 2019 या 2 निवडणुकीत शिवसेनेचे अरविंद सावंत विजयी झाले. 2014मध्ये शिवसेनेच्या अरविंद सावंत यांचा सामना काँग्रेसच्या मिलिंद देवरांशी झाला होता. या निवडणुकीत अरविंद सावंत 1,28,568 मतांनी विजयी झाले. त्यानंतर 3,74,609 मतं मिळाली. तर काँग्रेसच्या मिलिंद देवरांना 2,46,045 मतं मिळाली. तसंच 2019च्या निवडणुकीत शिवसेनेचे अरविंद यांना 4,21,937 मतं मिळाली. तर काँग्रेसच्या मिलिंद देवरांना 3,21,870 मतं मिळाली. अरविंद सावंत यांनी ही निवडणूक 1,00,067 मतांनी जिंकली. या निवडणुकीतही ठाकरे गटाकडून अरविंद सावंत मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटानं भायखळच्या आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली आहे. पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढत असलेल्या यामिनी जाधव या यशवंत जाधव यांच्या पत्नी आहेत. आता तुम्हाला वाटेल यशवंत जाधव कोण, तर यशवंत जाधव हे एकेकाळी uddhav thakrey यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जात होते. मात्र भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी यशवंत जाधव यांच्यावर आरोप केल्यानंतर त्यांची ईडी चौकशी सुरू झाली. विशेष म्हणजे यात आयकर विभागाची त्यांच्या घरावर धाडही पडली. यातच eknathshinde यांनी शिवसेनेत बंड केलं आणि या बंडानंतर यशवंत जाधव यांनी शिंदेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांच्या मागे लागलेला ईडीचा ससेमिरा काही प्रमाणात थांबला. यामिनी जाधव यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास नगरसेवक ते आमदार असा राहिलाय. मुंबई महापालिकेत 2012मध्ये त्या शिवसेनेच्या तिकिटावर नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांनी महापालिकेत विविध समित्यांवर काम करत आपली छाप उमटवली. त्या ज्या भागातून येतात तो भायखळा विधानसभा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. त्यामुळं 2014 सालच्या निवडणुकीत या ठिकाणाहून MIMच्या वारिस पठाण यांनी विजय मिळवला होता. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघावर भगवा फडकायचा आहे असा चंग बांधलेल्या शिवसेनेनं यामिनी जाधव यांना तिकीट दिलं. त्यांनीही पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत वारिस पठाण यांना पराभूत करत विधानसभेत प्रवेश केला. आता यामिनी जाधव यांच्या विरोधात मैदानात आलेले ठाकरेंचे अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात आहेत. सुमारे 50 वर्षांपासून शिवसेनेत काम करणारे अरविंद सावंत यांनी uddhav thakrey यांचे विश्वासू म्हणून स्थान मिळवलंय.
शिवसेनेत झालेल्या बंडानंतरही त्यांनी uddhav thakrey राहणं पसंत केलं. उत्तम भाषण कौशल्य असलेल्या अरविंद सावंत यांनी महानगर टेलिफोन निगम कर्मचारी संघटनेचं नेतृत्वही केलंय. त्यांचं काम आणि निष्ठा बघून पक्षानं त्यांना 1996 मध्ये विधानसभा परिषदेवर संधी दिली. त्यानंतर 2010 मध्ये त्यांची शिवसेना प्रवक्ते म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर सावंत यांना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेनं निवडणूक रिंगणात उतरवलं आणि शिवसेनेच्या तिकिटावर 2014 आणि 2019ला खासदार म्हणून निवडून आले. तसंच मोदी 2.0 सरकारमध्ये त्यांनी 5.5 महिन्यांसाठी अवजड उद्योग मंत्रालयाच्या मंत्रिपदी कामही केलं. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवण्याचा दांडगा अनुभव अरविंद सावंत यांना असला तरी या निवडणुकीत परिस्थिती वेगळी आहे. त्याला कारण म्हणजे या मतदारसंघात काँग्रेसच्या देवरा कुटुंबियाचा वरचष्मा राहिला आहे. लोकसभेच्या 6 निवडणुका नागरिकांनी देवरा कुटुंबातील सदस्यांना खासदार म्हणून संसदेत पाठवलंय. त्यातच या निवडणुकीपूर्वीच काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. तसंच ते आता राज्यसभेचे खासदारही आहेत. त्यामुळे त्यांची ताकद आता शिंदेंच्या यामिनी जाधव यांच्या पाठीमागे असेल. हा मतदारसंघ संमिश्र असला तरी या मतदारसंघात 45 ते 50% दरम्यान मराठी मतं आहेत. तसंच या मतदारसंघात मनसे फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरतो, कारण मनसेचे दिग्गज नेते बाळा नांदगावकर या भागातून आधी आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना व प्रामुख्याने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. यासोबतच बाळा नांदगावकर यांचे व्यक्तिगत संबंध मतदारांशी तर आहेतच, पण शिवसेना आणि इतर पक्षातील नेत्यांशी त्यांचे संबंध चांगले आहेत. तसंच या निवडणुकीत मनसेनं महायुतीला पाठिंबा दिल्यानं मनसेची मतं यामिनी जाधव यांच्यासाठी फार मोठी जमेची बाजू ठरणार आहे. यासोबतच यामिनी जाधव यांची मतदारसंघातील दलित, मुस्लिम मतांवरही चांगली पकड आहे. मात्र महाविकास आघाडीमुळे ही मतं एकगठ्ठा यामिनी जाधव यांना पडणार नाहीत. तसंच या मतदारसंघात गुजराती मारवाडी समाजाची लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात आहे. आता ही मतं कोणाच्या पारड्यात जातात त्यावरच बऱ्याच अंशी विजयाचं गणित अवलंबून असेल. बरं, या मतदारसंघाचं इतकंच नाही तर आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे दररोज दिवसाच्या काळात या मतदारसंघाची लोकसंख्या कितीतरी लाखांनी वाढते आणि रात्री तितकीच कमीही होते. आता तुम्हाला वाटत असेल असं कसं, तर मुंबई शहर, उपनगर आणि सर्व मुंबई महानगर क्षेत्रातून इथं दररोज लाखो लोक कामाला येतात. थोडक्यात काय तर या सर्व प्रदेशातील लोकांचं रोजगाराचं केंद्र या भागात आहे. या भागात अगदी उद्योगपतींपासून ते माथाडी कामगारांपर्यंत सर्व श्रेणीतील लोक राहतात. त्यामुळं इथं छोट्या वस्त्यांमध्ये पाणी प्रश्न भेडसावतो.
पावसाळ्यात तर मुंबईची तुंबई होते. अशा वेळेस इथल्या सामान्य नागरिकांचे जनजीवन पार विस्कळीत होऊन जाते. म्हणून इथला हा प्रश्न सुटणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे, ज्यावर आतापर्यंत ठोस उपाय कधीच झाले नाहीत. आता या मतदारसंघाचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा, शिवडी, वरळी, कुलाबा या मतदारसंघांचा समावेश होतो. आता यात मलबार हिल मतदारसंघातून भाजपाचे मंगल प्रभात लोढा विजयी झाले आहेत. तसंच कुलाबा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपाचे राहुल नार्वेकर करतात. ते विधानसभेचे अध्यक्षही आहेत. तर भायखळा मतदारसंघात शिवसेनेच्या यामिनी जाधव याच आमदार आहेत. आता त्या शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. मुंबादेवी इथून काँग्रेसचे अमीन पटेल विधानसभेत आमदार म्हणून गेले आहेत. शिवडी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय चौधरी आमदार आहे. तसंच स्वतः आदित्य ठाकरे यांचा वरळी हा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येतो. आदित्य ठाकरेंसोबत अजय चौधरी देखील ठाकरे गटात आहेत. काँग्रेसचे अमीन पटेलही मुंबादेवीतून आमदार आहेत. पण स्वतः यामिनी जाधव यांचा भायखळा, कुलाबा, मलबार हिल हे महायुतीकडे आहेत. त्यामुळं विधानसभा मतदारसंघाची ताकद समसमान आहे. आता यामुळं आगामी निवडणुकीत केंद्रीय मंत्रिपदी राहिलेले अरविंद सावंत आपली खासदारकीची हॅट्रिक करतात की पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवणारा यामिनी जाधव बाजी मारतात, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दक्षिण मुंबई यावेळी कोण जिंकणार? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.